नमस्कार शेतकरी मित्रांनो, jai malhar dairy farm YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, 2 दिवसापूर्वी श्रीगंधाचे शेखर शेठ यांचा व्हिडिओ टाकलेला होता. सर्व म्हशी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विक्री झालेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओमध्ये सर्व माहिती व्यवस्थित सांगितलेली आहे.
आम्ही व्हिडिओमध्ये बघितल्या आणि म्हशी चांगल्या वाटल्या म्हणून शेखरना फोन केला आणि शेखरने सुद्धा जमवून म्हशी दिल्या आणि म्हशीविषयी आम्हाला काही तक्रार नाही आणि सगळी म्हशीची गॅरंटी शेखरने घेतलेली आहे.
पूर्ण म्हशी तपासून त्यांना दिलेल्या आहे आपण. तर सगळ्यांना वाट म्हशी त्यांना आले कशा म्हशी ते फोनमध्ये सांगितलं तशीच माहिती आहे त्यांना इथं बोला.
नाही, बरोबर आहे. फोनवर सांगितलं तशाच म्हशी आहेत आणि पसंत पडल्या म्हणून फक्त व्हिडिओ बघूनच या ठिकाणी मी पोहोचलो आणि म्हशी घेतल्या आणि आता म्हशी घेऊन आमच्या गावी चाललो.
त्यांना अंग काटा आणि साड्याची बोली दिलेली आहे आपण.
हा, एक आणि 7 म्हशी दिल्या 8,51,000 रुपये.
तर मित्रांनो, तुम्ही ऐकलंच असेल व्हिडिओमध्ये, 7 म्हशी 8,51,000 रुपयाला विक्री झाल्या. मित्रांनो, तुमच्याही म्हशी जर विक्री करायच्या असतील, तुमच्याही म्हशींचे व्हिडिओ यूट्यूब चॅनलवर लावायचे असतील तर आपल्या मोबाईल नंबरशी संपर्क करा. व्हिडिओमध्ये आपला मोबाईल नंबर दिलेला आहे मित्रांनो. तोपर्यंत नमस्कार, जय महाराष्ट्र.